सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं संविधान दिनानिमित्त अभिवादन आणि संविधान प्रास्ताविक वाचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम घेऊन देशाची राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाला अर्पण केली. यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, माजी महापौर सुशीला अबुटे, एन के क्षीरसागर, सुरेश पाटोळे, राजन कामत, पशुपती माशाळ, लखन गायकवाड, अनिल मस्के, तिरुपती परकीपंडा, सुमन जाधव, सागर उबाळे, विवेक कन्ना, संजय गायकवाड, शिवाजी साळुंखे, मयूर खरात, शोभा बोवे, सुभाष वाघमारे, वशिष्ठ सोनकांबळे, गिरीधर थोरात, सायमन गट्टू, संगमित्रा चौधरी, नूर अहमद नालवार, वर्षा अतनुरे, मोहसिन फुलारी, अभिलाष अच्चुगटला यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांना
त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये.
आणि त्या सर्वांमध्ये